खरीप पिकाचे हमीभाव सरकारने ठरवून दिलेले आहे. केंद्र सरकारने आता हमीभावासाठी लिस्टसुद्धा जाहीर केलेली आहे. कोणत्या पिकासाठी किती भाव मिळणार आहे आणि कोणत्या पिकाला किती भाव मिळणार आहे हे केंद्र सरकारने आता ठरवलेले आहे आणि कोणत्या पिकाला किती दर मिळणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की आता सरकारने चौदा पिकाचे हमीभाव ठरवलेले आहे आणि ती चौदा पिके कोणती आहे, दोन हजार पंचवीस सव्वीससाठी चौदा पिकांची हमीभावाची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. तर बघू शकता की कोणत्या पिकासाठी आता सरकारने किती भाव ठरवून दिलेला आहे. तर बघू शकता की सोयाबीनसाठी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, कापसासाठी ठरवलेला आहे सात हजार सातशे दहा रुपये. त्याचप्रमाणे तुरीसाठी किती भाव दर्शवलेला आहे, मक्कासाठी किती भाव दर्शवलेला आहे आणि या संपूर्ण माहिती आता आपण या लिस्टमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, या लिस्टमध्ये किती भाव आहे. तर हमी भावाची आपण लिस्ट बघूया. तर बघू शकता की सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयाचा हमीभाव मिळालेला आहे. त्याचप्रमाणे चारशे छत्तीस रुपयांची वाढ झालेली आहे. कापसाला हमीभाव सात हजार सातशे दहा रुपये, त्यामध्ये वाढ पाचशे एकोणनव्वद रुपयाची वाढ झालेली आहे. कापूस लांब यासाठी आठ हजार एकशे दहा रुपये ठरलेला आहे, त्यामध्ये वाढ पाचशे एकोणनव्वद रुपये झालेली आहे. तर तुरीला हमीभाव किती मिळाला आहे, आठ हजार रुपयांचे एम एस पी लागू केलेली आहे, त्यासाठी चारशे पन्नास रुपये वाढ झालेली आहे. मक्कासाठी चोवीसशे रुपये भाव दिलेला आहे, त्यामध्ये एकशे पंच्याहत्तर रुपयाची वाढ झालेली आहे. ज्वारीसाठी तीन हजार सहाशे नव्वद रुपयाचा भाव आहे, त्यामध्ये तीनशे अठ्ठावीस रुपयाचा वाढ केलेली आहे. ज्वारीसाठी तीन हजार सातशे एकोणचा पन्नास तीनशे अठ्ठावीस रुपयाची वाढ झालेली आहे. भात या पिकासाठी दोन हजार तीनशे एकोणसत्तर रुपये ठरवलेला आहे, त्यामध्ये एकोणसत्तर रुपयाची वाढ झालेली आहे. भात ए ग्रेड दोन हजार तीनशे एकोणनव्वद ठरवलेला आहे, त्यामध्ये सदुसष्ट रुपयाची वाढ झालेली आहे. बाजरी या पिकासाठी दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये ठरवलेले आहे, त्यामध्ये एकशे पन्नास रुपयाची वाढ झालेली आहे. रागी चार हजार आठशे शहाऐंशी रुपये ठरवलेला आहे, त्यामध्ये पाचशे शहाण्णव रुपयाची वाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे मूग या पिकासाठी आठ हजार सातशे अडुसष्ट रुपयाची ठरवलेला आहे, त्यामध्ये शहाण्णव रुपयाची वाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे उडीद सात हजार आठशे रुपये ठरवलेला आहे, त्यामध्ये चारशे रुपयाची वाढ झालेली आहे. मूग या पिकासाठी सात हजार दोनशे त्रेसष्ट रुपये ठरवलेले आहे, त्यामध्ये चार हजार आठशे रुपयांची वाढ झालेली आहे. सूर्यफूल या पिकासाठी सात हजार सातशे एकवीस रुपये ठरवलेले आहे, त्यामध्ये पाच हजार एकोणऐंशी रुपयाची वाढ झालेली आहे, चार पाचशे एकोणऐंशी रुपयाची वाढ झालेली आहे.
कराळे कराळेमध्ये नऊ हजार पाचशे सदोतीस रुपये ठरवलेला आहे, त्यामध्ये आठशे वीस रुपयाची वाढ झालेली आहे. तर अशा प्रकारे बघू शकता की सरकारने दोन हजार पंचवीस खरीप पिकाचे हमीभाव ठरवलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या सरकारच्या हमीभावाविषयी काय वाटते ते कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा आणि आपल्या या शेतकरी भावाच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.